नमस्कार मित्रांनो, माझ्या mahaonline marathi चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज तर पाहूयात सर सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट म्हणजेच सेंट्रल जातीचा दाखला काढण्यासाठी लागणारे कागदपत्रे, डॉक्युमेंट. शैक्षणिक क्षेत्रात आवश्यक असलेले सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट, त्यासाठी कोणकोणती कागदपत्र काढावे लागतात ते आपण जाणून घेऊया. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर mahaonline marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कोणत्याही शासकीय कामासाठी, नोकरीसाठी आवश्यक असलेला म्हणजे सेंट्रल कास्ट जातीचा दाखला. सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट काढण्यासाठी लागणारी कागदपत्र, आवश्यक कागदपत्रे आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी माझ्या mahaonline marathi चॅनलचा व्हिडिओ पूर्ण पाहावे. सर्व पहिले शाळेची टी सी किंवा बोनाफाईट, विद्यार्थ्याची विद्यार्थ्याची वडिलांची शाळेची टी सी. तीन नंबर आजोबांचा पुरावा म्हणजे शाळेची टी सी किंवा आधार कार्ड किंवा राशन कार्ड किंवा मतदान कार्ड व इतर यापैकी एक असले तरी आपण सेंट्रल कास्ट काढू शकतो. तर चार नंबर कास्ट सर्टिफिकेट म्हणजेच जातीचा दाखला महाराष्ट्र राज्याचा, अगोदर स्टेट गव्हर्नमेंटचा जातीचा दाखला आवश्यक आहे. पाच नंबर कोतलबुकाची नक्कल किंवा खरेदी खत किंवा हक्क नोंदणी, जुना आजोबा पंजोबा यांचा पुरावा आवश्यक आहे. तर यासाठी तीन वर्षाचा तहसीलदार यांचा तीन वर्षाचा उत्पन्न दाखला आवश्यक आहे, तो आपण तहसील कार्यालयामधून अगोदर काढावे. सात number ration card, Aadhaar card, विद्यार्थ्यांचे आणि वडिलांचे आधार कार्ड जोडावे. आठ नंबर ओळख ओळखीचा पुरावा म्हणजेच रहिवासी दाखला, पोलीस पाटील, सरपंच व इतर कोणताही पुरावा ओळखचा आवश्यक आहे. वरील सर्व झेरॉक्सवर स्वतःची सेल्फ अटेस्टेड करावी व त्यानंतर आपल्या तालुक्याच्या ठिकाणी महा ई सेवा केंद्र, आपले सरकार व इतर कोणत्याही सेवा केंद्रावर जाऊन आपण आपला सेंट्रल कास्ट म्हणजेच सेंट्रल जातीचा दाखला काढून घ्यावे. अशाच बाबतचे विविध माहितीसाठी mahaonline marathi चॅनलला सबस्क्राईब आवश्यक करावे, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.